नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
सोलापूरची विमानसेवा दोन महिन्यात सुरू होणार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, डीजीसीए कडून विमानतळ पाहण्यासाठी लवकरच पथक पाठवू. उजनी धरण शंभर टक्के भरले. दरवर्षी धरण भरूनही उन्हाळ्यात पाण्यासाठी मायनसच. आता काटेकोर वार्षिक नियोजनावर जिल्ह्याची भिस्त. माझं नाव सध्या फार लाडकं झालं आहे, जो तो घेतो. अनिल देशमुखवर बोलणं मी माझा कमीपणा समजतो, देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य. दिल्लीला धडधाकटपणाने मी जातो, माझी लय बदनामी झाली, काहींनी सांगितलं नक्षलवादी असतील, अजित पवारांनी व्यक्त केली खदखद. वीस कोटीवरून बच्चू कडू आणि नवनीत राणामध्ये रवी राणामध्ये जुंपली. डीपीडीसीच्या बैठकीत फिनेल मिलचा वाद उफाळला. अनगर येथील अप्पर तहसील कार्यालयाचा फेर सर्वे करा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन. उजनी धरणातून पाण्याचे अवतरण सुरू करावे, पळशी ते शेळवी दरम्यानचे बंधारे भरून द्यावेत, आमदार शहाजी बापू पाटील यांची मागणी. श्री क्षेत्र आरण्य तीर्थक्षेत्राला अ वर्गाचा तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्याची घोषणा, विकासासाठी आवश्यक तेवढा निधी देणार, फडणवीस यांची ग्वाही. श्रीलंकेने केला भारताचा पराभव. रविवारी झालेल्या मालिकेत मालिकेतील दुसऱ्या वनडेत सामन्यात श्रीलंकेने भारताचा बत्तीस धावांनी केला पराभव. अनगर येथील तहसील कार्यालयाच्या निर्णयाचा फेरविचार करावा, भौगोलिकदृष्ट्या योग्य असणाऱ्या ठिकाणी हे अप्पर तहसील कार्यालय करावे, खासदार प्रणिती शिंदे यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पत्र.
मध्ये आणि सहानुभूती आपण बाळगली पाहिजे. इथे कोणी भांडवल.